यानंतर जान्हवी अनिल चौधरी, तुळशी, इयत्ता सहावी, विषय आहे अण्णाभाऊ साठे यांचे जीवन कार्य.
नमस्कार, माझे नाव जान्हवी आहे. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिपप्रा शाळा तुळशी हे आहे. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय प्राचार्य, सर्व शिक्षक, ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज आपण येथे एका अशा अनमोल रत्नाची जयंती साजरी करण्यासाठी उपस्थित आहोत, ज्यांनी अवघ्या पन्नास वर्षाच्या आयुष्यात भरपूर प्रमाणात कथा, कादंबऱ्या, लावणी, पोवाडे लिहून मराठी साहित्यात शिखरप्रमाणे आपले अढळ स्थान निर्माण केले, ज्यांनी आपल्या लेखिकेतून दलित व कष्टकऱ्यांची वाचा फोडली, ज्यांनी ज्यांनी शाहिरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राम अशा चळवळीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले, ते म्हणजे भारताच्या महाराष्ट्राच्या मातीतील भारताच्या साहित्यातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे होय. जय हिंद, जय भारत.